आपल्या वयोवृद्ध पतीचे निधन होताच अवघ्या सात तासात पत्नीनेही श्वास सोडला. या घटनेने गावावर शोककळा पसरली. पासष्ट वर्षाच्या सुखी संसारानंतर एका वृद्ध दाम्पत्याचे काही तासाच्या अंतराने निधन झाले. दोघांची अंत्ययात्रा आणि अंत्यविधी सोबतच करण्यात आला. नायगाव तालुक्यातील बरबडा येथील ही घटना आहे. गंगाराम नागधरे आणि महादाबाई यांनी पासष्ट वर्षाचा संसार केला. त्यांना दोन मुलं आणि चार मुली अशी अपत्य झाली. दोघांचेही वय झाल्याने शरीर थकले होते. त्यात पंच्याऐंशी वर्षीय गंगाराम काही दिवसापासून आजारी पडल्याने अंथरुणाला खिळले होते. सोमवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. पतीचे निधन झाल्याचे महादाबाई यांना कळले. पतीच्या निधनानंतर अवघ्या सात तासात म्हणजेच सकाळी पाच वाजता त्यांनी श्वास सोडला. जणू सोबतच जगायची आणि सोबतच मरण्याची शपथ त्यांनी घेतली होती आणि ती निभावलीही. दोघांची अंत्ययात्रा एकत्र काढण्यात आली. एकत्रच दोघांना अखेरचा निरोप देण्यात आला. या दुःखद घटनेने बरबडा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.